नमस्कार. आज दुर्गा विसर्जन मोठ्या प्रमाणामध्ये देवीची प्रतिष्ठापना करून मागील नऊ ते दहा दिवसापासून खूप भक्तिमय वातावरणामध्ये चहूकडेच उत्सव साजरा झाला. पण हा उत्सव झाल्यानंतर जेव्हा विसर्जनाच्या मिरवणुका निघत असतात त्यावेळेस मात्र भक्तांनी अतिशय व्यवस्थित विसर्जनामध्ये आपला जो काही उत्सव आहे, भक्ती आहे ती दाखवली पाहिजे. कारण गणेश उत्सर्जनामध्ये आत्यायत्यापण करून बऱ्याच तरुणांनी आपला प्राण खरं तर घालवलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या दुर्घटना ज्या घडल्या त्या खरं तर मानवनिर्मित दुर्घटना आहेत. याचं अतीव दुःख हे निश्चितच नंतर सर्वांना होतं घटना घडून गेल्यानंतर. पण आज अजूनही आपल्यापाशी ती वेळ आहे, म्हणून सर्व भक्तांना निश्चित आम्ही आव्हान करतो की मागील दहा ते पंधरा दिवसापासून खास करून मराठा मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, नदी नाल्यांना पूर येऊन गेलेला आहे आणि जेव्हा पूर येऊन जातो त्यावेळेस नदी असेल, नाला असेल किंवा जिथे कुठे आपण विसर्जन करणार आहोत तिथली जी काही अंतर्गत भू पाण्याची पातळी म्हणू आपण किंवा मध्ये जे खड्डे पडलेले असतात किंवा समतोल जो बदललेला असतो तो समतोल आपल्याला कळत नाही आणि इथे तर पाणी कमी असेल अशा हिशोबाने काही मुलं खास करून तरुण हे मध्ये उतरण्याची शक्यता असते आणि पाण्याचा प्रवाह हा जास्तीचा असल्यामुळे आणि मागील अनेक दिवसापासून पूर परिस्थिती असल्यामुळे हे अतिशय धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे आपण विसर्जनामध्ये आनंदोत्सव साजरा करत असताना निश्चितच कुठल्याही पद्धतीचं गालबोट लागणार नाही याची खास करून देवी भक्तांनी काळजी घेतली पाहिजे. कारण अगोदरच मोठ्या प्रमाणामध्ये दुःखाचं सावट मराठवाड्यातील शेतकऱ्यावर, कष्टकऱ्यावर आहेच आणि त्यासोबतच या उत्सवामधून अजून कुठलंही दुःख येणार नाही याची काळजी घेणं हे प्रत्येक भक्ताचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य अतिशय व्यवस्थितरित्या सर्वजण खऱ्या अर्थाने हे आव्हान स्वीकारून या आव्हानानुसार आपली काळजी आणि आपल्या सोबत असलेल्या प्रत्येक भक्ताची काळजी घ्याल हीच अपेक्षा आहे.